चला, आज एका अशा गोष्टीबद्दल बोलूया जी आपल्या सगळ्यांच्या रोजच्या वापरातली आहे, आपला कीबोर्ड. त्याची रचना नेमकी कशी आहे हे जरा जवळून पाहूया. हो, खरंच आपण जवळजवळ रोजच याचा वापर करतो. म्हणजे ऑफिसचं काम असो किंवा मित्रांबरोबर गप्पा मारायच्या असोत, कीबोर्डशिवाय आपलं पानच हलत नाही. तो आपल्या डिजिटल आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनलाय. पण कधी विचार केलाय का की यावरच्या सगळ्या बटणांचा नेमका अर्थ काय असतो? आपल्याला खरंच हे सगळं माहीत असतं का? चला तर मग आज हेच कोडं सोडवूया. तर सगळ्यात आधी सुरुवात करूया कीबोर्डच्या हृदयापासून, म्हणजे त्याच्या टायपिंग कीजपासून. खरं तर हेच आपल्या संवादाचं मुख्य इंजिन आहे. हा जो कीबोर्डचा मधला भाग दिसतोय ना, जिथे सगळी अक्षरं, अंक आणि चिन्ह आहेत, हाच आपल्या लिखाणाचा मूळ पाया आहे. यांना टाईपरायटर कीज असं म्हणतात. का? कारण यांची रचना अगदी जुन्या टाईपरायटरसारखीच आहे आणि त्यामुळेच आपल्याला टाईप करणं सोपं जातं. आता बघा, ही सर्वात लांब की, स्पेस बार. हिचं काम तसं एकदम साधं, पण इतकं महत्वाचं आहे ना, म्हणजे फक्त शब्दांमध्ये जागा सोडणं. पण विचार करा, या एका कीमुळेच आपलं लिखाण वाचायला आणि समजायला किती सोपं होतं. अच्छा, एक गंमत माहिती आहे का? कीबोर्डवर दोन एंटर कीज असतात. हो, एक आपल्या मुख्य टायपिंगच्या जागी आणि दुसरी उजव्या बाजूला त्या आकड्यांच्या कीपॅडवर. दोन्हीचं काम अगदी सेमच आहे, म्हणजे एखादी कमांड कन्फर्म करणं किंवा नवीन ओळीवर जाणं. हे फक्त आपल्या सोयीसाठी दिलंय, म्हणजे दोन्ही हातांनी काम करताना सोपं पडतं. बरं, टायपिंग तर झालं. आता अशा काही कीजकडे वळूया ज्या आपल्याला स्क्रीनवर इकडे तिकडे फिरायला मदत करतात. असं समजा की हा आपल्या डिजिटल वर्ल्डचा नकाशा आणि कंपास आहे. या ज्या ॲरो कीज आहेत, म्हणजे ते बाण आणि त्यांच्यावरच्या सहा कीजचा जो गट आहे, तो आपल्याला कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये किंवा वेब पेजवर सहजपणे वर, खाली, डावी, उजवीकडे फिरायला मदत करतो. बघा, ॲरो कीजने आपण कर्सरला अगदी अचूकपणे आपल्याला हवं तिथे नेऊ शकतो. होम की दाबल्यावर आपण ओळीच्या एकदम सुरुवातीला जातो आणि एंड दाबल्यावर एकदम शेवटी. आणि पेज अप आणि पेज डाऊन तर एकाच वेळी पूर्णच्या पूर्ण स्क्रीन स्क्रोल करतात. किती सोपं होतं काम. चला, आता कीबोर्डच्या त्या भागाबद्दल बोलूया जो त्याला खऱ्या अर्थाने सुपर पॉवर्स देतो. हो, मी बोलतोय त्या पॉवरफुल मॉडिफायर कीजबद्दल. शिफ्ट, कंट्रोल, ऑल्ट आणि विंडोज की या आहेत मॉडिफायर कीज. यांची खासियत काय आहे माहितीये? या एकट्या काहीच करत नाहीत, पण जेव्हा या दुसऱ्या कीजसोबत वापरल्या जातात तेव्हा त्या दुसऱ्या कीचं काम पूर्णपणे बदलून टाकतात. उदाहरणार्थ, शिफ्ट की दाबून ठेवली की कॅपिटल अक्षरं टाईप होतात किंवा आकड्यांवरची चिन्ह येतात. कंट्रोल आणि ऑल्ट कीज तर शॉर्टकटची खाण आहेत, आपलं काम इतकं सोपं करतात. आणि विंडोज की दाबल्यावर थेट स्टार्ट मेन्यू उघडतो. म्हणजे या कीजमुळे दुसऱ्या कीजला जणू काही पॉवर अप मिळतो. आपण सगळेच वापरतो. कंट्रोल आणि सी दाबून कॉपी करणं, कंट्रोल आणि व्ही दाबून पेस्ट करणं. हेच तर आहेत कीबोर्ड शॉर्टकट्स. आपला कितीतरी वेळ वाचवतात हे.
आता वळूया कीबोर्डच्या काही खास भागांकडे, जे खास कामांसाठीच बनवली आहेत. यांना म्हणूया स्पेशलिस्ट सेक्शन्स. कीबोर्डच्या एकदम वरच्या रांगेत एफ वन पासून एफ ट्वेल्व पर्यंतच्या कीज दिसतात ना, त्यांना म्हणतात फंक्शन कीज. गंमत म्हणजे प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये यांचं काम वेगळं असू शकतं. जसं की बऱ्याच ठिकाणी एफ वन दाबलं की हेल्प मेन्यू उघडतो आणि एफ फाईव्ह दाबल्यावर वेब पेज रिफ्रेश होतं. आणि कीबोर्डच्या उजव्या बाजूला हा जो भाग आहे तो आहे न्यूमेरिक कीपॅड. याची रचना बघितली तर अगदी कॅल्क्युलेटरसारखी आहे. त्यामुळे ज्यांना आकडेमोडीचं किंवा भरपूर डेटा एंट्रीचं काम असतं, त्यांच्यासाठी हे खूपच उपयोगी पडतं. फटाफट नंबर टाईप करता येतात. बरं, पण त्या कीजचं काय, ज्या जरा विचित्रच वाटतात आणि त्यांचा उपयोग तर आपल्याला जवळजवळ माहीतच नसतो? सगळ्यात आधी एस्केप की, म्हणजे एस्क. हे तर एक युनिव्हर्सल मला इथून बाहेर काढा बटण आहे. कोणतीही चालू असलेली प्रोसेस कॅन्सल करायची असेल किंवा एखादा बॉक्स बंद करायचा असेल तर ही की दाबायची. आता ही स्क्रोल लॉक की, ही खरं तर जुन्या काळातली एक आठवण आहे. तेव्हा टेक्स्ट बेस्ड कम्प्युटर्स असायचे, तेव्हा ही की दाबल्यावर ॲरो कीजने कर्सर नाही तर अख्खं पेज स्क्रोल व्हायचं. पण आजकालच्या सॉफ्टवेअरमध्ये हिचा काहीच उपयोग होत नाही, त्यामुळे ती दाबूनही आपल्याला काही फरक जाणवत नाही. आणखी काही कीज आहेत. प्रिंट स्क्रीन दाबलं की आपल्या पूर्ण स्क्रीनचा फोटो म्हणजे स्क्रीनशॉट घेतला जातो. पॉज ब्रेक कीचा वापर सहसा प्रोग्रॅमिंगमध्ये एखादी प्रोसेस थांबवण्यासाठी होतो. इन्सर्ट की ठरवते की टाईप करताना जुन्या अक्षरांवर नवीन अक्षरं लिहायची की नवीन जागा तयार करायची. आणि कॅप्सलॉकचा तर सगळ्यांनाच माहिती आहे, हे दाबलं की सगळं काही कॅपिटलमध्ये टाईप होतं. या सगळ्याचा अर्थ काय, तर कीबोर्डची रचना ही काहीतरी उगाच केलेली नाहीये. उलट हे एक खूपच शक्तिशाली आणि विचारपूर्वक बनवलेलं टूलकिट आहे. तर आज आपण पाहिलं की टायपिंग कीजपासून ते फंक्शन कीजपर्यंत कीबोर्डवरच्या प्रत्येक, अगदी प्रत्येक कीचा आणि प्रत्येक भागाचा एक खास उद्देश आहे. हा फक्त बटनांचा एक गठ्ठा नाही, तर एक खूप पॉवरफुल साधन आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आजच्या टचस्क्रीन आणि व्हॉइस कमांडच्या जगात जिथे आपण बोलून किंवा फक्त स्क्रीनला स्पर्श करून कामं करतो, तिथे या फिजिकल कीबोर्डचं भविष्य काय असेल? काय वाटतं? नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?